नमस्कार. दत्त जयंती हा दिवस दत्ततत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त कार्यरत असते असे म्हटले जाते. त्यामुळे दत्त उपासना, नामस्मरण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी ठरत असते. त्यामुळेच तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी उद्या अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय करायचा आहे. काहीही करा किंवा नका करू, पण हा उपाय नक्की करा. तर गुरुवार दत्त जयंतीच्या दिवशी कितीही कामात असेल तरीही एका नारळाचा करा हा अत्यंत प्रभावी उपाय. वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, कोणतीही बाधा असो पूर्णतः नष्ट होईल. दत्तगुरूच्या कृपेने तुम्ही सुखी आणि आनंदी व्हाल आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, उद्या दिवसभरात कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्रांपैकी एक मंत्र किंवा चारही लिहायला विसरू नका. यामुळे साक्षात दत्तगुरूंचे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तजन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी दत्तजन्म उत्सव साजरा करण्यात येतो. सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो हा उत्सव. दत्तजयंतीच्या दिवशी अनेक विधियोग जुळून आलेले आहेत. गुरुग्रह या दिवशी उच्च रास कर्क राशीत वक्री चलनामध्ये विराजमान आहे. दत्तजयंतीच्या दिवशी दोन राजयोग आणि शिवयोग देखील जुळून आलेले आहेत. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि खूप प्रभावी दिवस मानला जाणार आहे. तुम्ही कोणतेही उपाय जर या दिवशी केले तर ते निश्चितच तुम्हाला फलदायी ठरणार आहेत. नारळ हा एक आपल्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कोणत्याही देवकार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये नारळाचा वापर केला जातो. आपण कुठेही जाणार असो किंवा एखाद्या शुभ कार्याला सुरुवात करणार असो तर सर्वप्रथम नारळ म्हणजेच श्रीफळ हे फोडले जाते आणि कलशावर किंवा कोणत्याही महत्त्वाच्या पूजेमध्ये नारळाचा भाग हा विशेष असतो. म्हणून नारळाचाच आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. नारळाला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. त्याबरोबरच लक्ष्मी कृपा होऊ शकते, गुरुकृपा देखील यामुळे होणार आहे. तर असा हा नारळाचा उपाय आपण प्रत्येकानेच आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. दत्तगुरूंचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. कुटुंब, व्यवसाय, नोकरी, शिक्षण, व्यापार, करिअर हे आघाडीवर सकारात्मक प्रभाव तुम्हाला घडवून आणू शकतात. असे देखील या नारळाचा हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात बदल घडणार आहेत.
दत्तात्रय यांचे हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू ग्रंथांमध्ये असे वर्णन आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार म्हणून ते ओळखले जातात. भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने त्रिमूर्तीची पूजा करण्याइतकेच फळ मिळते. दत्तात्रयाची पूजा केल्यास आपल्याला तिन्ही देवतांचा आशीर्वाद प्राप्त होऊन त्यांची कृपा प्राप्ती आपल्यावर कायम राहत असते. त्यामुळेच आपल्याला उद्याच्या या शुभ तिथीवर आवर्जून त्यांची विधिवत पूजा, अभिषेक करायचा आहे, मंत्रजप करायचा आहे आणि हा उपाय तर नक्कीच करायचा आहे. प्रत्येकानेच करावा. अत्यंत सोपा उपाय असल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला या साध्या सोप्या उपायाने देखील बदल झालेला नक्कीच दिसेल. दत्त जयंतीला दत्तगुरूंची पूजा केल्याने शुभफळ लगेच प्राप्त होत असते अशी मान्यता आहे. या दिवशी पवित्र स्नान करून पूर्वजांना प्रार्थना केल्यास मागील जन्मातील पापांपासून देखील मुक्ती मिळते. धर्मग्रंथामध्ये दत्तात्रयांचा जन्म ऋषी अत्री आणि अनुसया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन केलेले आहे. दत्तात्रय त्यांच्या 24 गुरूंसाठी देखील प्रसिद्ध आहेत. दत्तात्रयांनी 24 गुरूंकडून शिक्षण घेतल्याचे देखील सांगितले जाते. उद्या तुम्ही स्वच्छ स्नान करून आवर्जून दत्तात्रयांची पूजा ही करावीच. दत्तदेवतांना अभिषेक करावा. मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करा. पंचामृताने, शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना पिवळी फुले, पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यासोबतच पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. दत्तात्रयांना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. नैवेद्य आरती करायची आहे. शक्य असेल तर पूजा केल्यानंतर गरजूंना अन्न, धान्य, कपडे इत्यादी दान आवर्जून करावा. त्यासोबतच कमीत कमी 108 वेळा दत्तात्रय मंत्राचा जप देखील आवर्जून करावा. रुद्राक्षाच्या माळेने हा मंत्र जप केला तर उत्तम ठरेल. मंत्र ओम दं दत्तात्रय नमः, ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्र तुम्ही जप करू शकता. याशिवाय दत्तात्रय स्तोत्र, अवधूत गीतेतील स्तोत्र, गुरुस्तुती, दत्त चालिसा याचे देखील पठण करणे अत्यंत शुभ ठरते. त्यासोबतच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील तुम्ही जप केला तरीही उत्तम ठरेल. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे तुमच्या आयुष्यात काही वाईट नकारात्मकता शक्ती कळत नकळत आलेल्या असतील, त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु हवा तेवढा पैसा देखील येत नाही. कधी कधी तुम्हाला महिन्याच्या शेवटपर्यंत पैसे उरतच नाहीत घरामध्ये, असे काही होत असेल किंवा नकारात्मकता असेल, त्यामुळे सतत चिडचिड, वाईट विचार, कोणत्याही कामामध्ये मन न लागणे किंवा घरामध्ये वादविवाद, भांडणे नेहमी चालू असणे, एखादी इडापिडा तुमच्याकडे आलेली असेल, तुमच्या घरामध्ये तिने प्रवेश केलेला असेल तर इडापिडा देखील पूर्णतः नष्ट होण्यासाठी, नकारात्मक कोणतीही दुष्टशक्ती असो ती पूर्णतः नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी उद्याचा हा दिवस अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा ठरणार आहे.
पूर्ण बाधा नष्ट होऊन दत्तगुरूच्या कृपेने नक्कीच तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. तर नारळ हे श्रीफळ तुम्हाला मी सांगितलेलेच आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण हे फळ आहे. आपल्या आयुष्यामध्ये याला विशेष स्थान असल्यामुळे याचाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सध्या गुरुचरित्राचे पारायण सुरू आहे, तुम्ही बघितले असेल श्रीफळाचा उपयोग तिथे किती महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे तिथे तुम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये देखील जाऊन पहा. प्रत्येक गुरुचरित्राच्या पोथीच्या समोर आपण श्रीफळ ठेवलेले आहे आणि हे प्रत्येकानेच ठेवलेले आहे. तर श्रीफळाचे अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळेच आपल्याला याचा उपाय आजच्या या शुभ तिथीवर करायचाच आहे. कारण नारळाचे कठीण बाह्य कवच संरक्षणाचे प्रतीक आहे, तर पांढरे पौष्टिक कण आतील शुद्धतेचे प्रतीक आहे. हे शुभ सुरुवात, प्रजनन क्षमता, दैवी आशीर्वादाचे देखील प्रतीक असल्यामुळे अनेक पूजेमध्ये नारळाचा वापर हा केला जातो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, तर त्याचा प्रत्येक भागामध्ये उपयोग त्यामुळेच केला जातो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडूनच केली जाते, जे मनातील अहंकार त्यागून नवीन कार्याची सुरुवात करण्याचे प्रतीक आहे. इतके सारे महत्त्व या नारळाला असल्यामुळे का आपण नारळाचा या शुभ दिवशी उपाय करायचा नाही? नक्कीच करायचा आहे. त्यामुळेच हा सोपा उपाय तुम्ही उद्या आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. तर तुम्ही दिवसभरात जेव्हा तुम्ही दत्तात्रयांची, स्वामी समर्थांची विधिवत पूजा करणार आहात, ती पूजा केल्यानंतरच तुम्ही लगेचच हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही उद्या दिवसभरात तुम्हाला शक्य असेल त्यावेळी तुम्ही हा उपाय करा. उपाय करण्यापूर्वी फक्त देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ हे नवीन आणि कोरं असायला हवं, म्हणजेच दुकानातून नवीन आणलेले नारळ तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा तुमच्या घरामध्ये एखादं नारळ आहे आणि ते पूजेमध्ये वापरलेलं नसावं असं एक नारळ तुम्ही घेऊ शकता. नारळासोबतच आपल्याला खडी साखर घ्यायची आहे, एक पिवळे फूल घ्यायचे आहे आणि कलाव्याचा धागा तुमच्याकडे असेल तर तो देखील आवर्जून घ्यायचा आहे आणि तो नारळाला गुंडाळायचा आहे. आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला स्वामी समर्थांच्या मठात जायचे आहे. तिथे तुम्हाला औदुंबराचे झाड हे दिसतेच, किंवा तुमच्या घराजवळ कुठेही औदुंबराचे म्हणजेच उंबराचे झाड असेल तर तुम्ही तिथे देखील गेलात तरीही चालेल. तुम्हाला या नारळासोबत अजून काही साहित्य देखील न्यायचे आहे. एक तांब्याभर पाणी तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचे आहे. त्यासोबतच हळद, कुंकू, अक्षता, फुले घेऊन जायचे आहेत. एक दिवा घेऊन जायचा आहे. तुपाचा दिवा नेलात तर उत्तमच ठरेल. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा देखील दिवा घेऊन जाऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर तिथे बसायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जे तुम्ही घरून पाणी आणलेले आहे ते औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी वाहायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपण जो नारळ आणलेला आहे तो नारळ आणि अक्षता त्या वटवृक्षासमोर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. खडीसाखर देखील आणलेली आहे, ती देखील नारळावर ठेवून तिथे अर्पण करायची आहे. आणि दोन्हीही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचे नामस्मरण करायचे आहे. तिथेच बसून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचे तुम्हाला कमीत कमी 11-11 वेळेस किंवा 21-21 वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर ते नारळ तुम्हाला तेथून उचलायचे आहे, हातामध्ये घ्यायचे आहे. दोन्ही हातामध्ये घेऊन तुम्हाला ते नारळ हातात घेऊन त्या औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा करायच्या आहे. तर 11 प्रदक्षिणा या ठिकाणी करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम द्रा दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः, ओम द्रा दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला हा नारळ त्या वृक्षाखालीच पुन्हा ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तिथे व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात जे काही दुःख दारिद्र्य आहेत, काही अडचणी आहेत तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि या सर्व समस्यातून सुटका व्हावी यासाठी दत्तगुरूंना, श्री स्वामी समर्थांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. धार्मिकदृष्ट्या औदुंबराच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे यालाही कल्पवृक्ष असे म्हणतात. त्यासोबतच या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास असतो आणि म्हणूनच जर आपण पौर्णिमेला या झाडाची पूजा आणि या प्रकारे नारळ अर्पण केले तर आपल्या आयुष्यातील सर्व संकटे समस्या दूर होऊन घरात सुखसमृद्धी आनंद कायम टिकून राहते आणि कायम लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. दत्त जयंतीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने आणि अर्थातच या दिवशी गुरुवार देखील आलेला आहे, या सुयोगावर या झाडाची पूजा केल्याने जन्मजन्मीचे पापे नष्ट होतात असे देखील सांगण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण असा नारळ हातामध्ये घेऊन त्या झाडाला प्रदक्षिणा करतो त्यामुळे आपल्याला झालेली कोणतीही बाधा असो, कोणतेही आजारपण असो, या सर्व समस्या पूर्णतः नष्ट होतात. हा वृक्ष शुक्रग्रहाशी संबंधित असल्यामुळे जर अशा शुभ दिवशी पौर्णिमेला आपण या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करते. पैशासंबंधित सर्व अडचणी आपल्या नष्ट होतात. सर्व विधिवत पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा नारळ तेथून उचलायचा आहे. तुम्ही खडी साखर आणि पिवळे फूल आणले होते ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे स्वामी समर्थांचा मठ आहे तिथे जायचे आहे. जर तुम्ही मठाच्या बाहेरच या झाडाची पूजा केलेली असेल तर उत्तम ठरेल. लगेच तुम्हाला मठामध्ये जायचे आहे किंवा दत्तात्रयाचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जायचे आहे आणि हे नारळ तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होण्यासाठी तिथे देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे. खडीसाखर आणि फूल तिथेच अर्पण करायचे आहे. तर असा साधा सोपा पण अत्यंत प्रभावी आणि अशा शुभ तिथीवर करायचा हा उपाय नक्की करून पहा. अत्यंत प्रभावी आणि फलदायी आहे. जो कोणी हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज हे पूर्ण करतील. अनुभव सिद्धी हा उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, म्हणजेच स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर त्यांना हा उपाय करता येणार नाही. सुतक असेल तरी हा उपाय कोणालाही करता येणार नाही. दोन्ही अडचणी नसतील तर हा उपाय आवर्जून करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.